मित्रांनो, आपण आहो गोफण्या तिळाच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटची उंची जी आहे ही आहे कमीत कमी सहा फूट तर जास्तीत जास्त सात फुटापर्यंत याची उंची आहे. आणि गोफण्या तिळाचीला जर पातळ पेरणी केली तर शंभर टक्के फांटा सुद्धा खूप जास्त असतात. आणि तुम्ही जर याचे बुडे जर बघितले, त्या ठिकाणी पातळ आहे अशा ठिकाणी तर एक इंचावरून याला फांद्या लागल्या आहेत. आणि तुम्ही फांद्या बघू शकता, मोजू शकता का फांद्या मोजू शकता?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
म्हणजे एका झाडाला सात फांद्या आणि साहेरी बोंडी, उपफांद्याला सुद्धा तीन तीन बोंडी आहेत. म्हणजे साहेरी बोंडी आहे आणि जी मेन फांदी आहे याची ही, तर ही याला सुद्धा सहा सहा बोंड्या आहेत.
तीन.
हे आहे गोफण्या, ज्याला ज्याला मार्केटमध्ये ओरिजिनल गोफण्या मिळतात.
याला पण दहा फांद्या आहेत.
हा, आणि संपूर्ण प्लॉट सेम आहे, तुम्हाला संपूर्ण गुंफून मिळणार.
याला पण दहा आहेत. याला पण चार आहेत पतल्या.
म्हणजे या पद्धतीचा हा गोफण्या असते. उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही सीझनमध्ये ही चांगल्या पद्धतीने येणारी व्हेरायटी आहे. उंची कमीत कमी, जमीन हलकी असली तरी तुम्हाला कमीत कमी सहा पाच फूट याचं उंची देणार ही, आणि भारी असेल तर सात फुटापर्यंत हे वाढते. आणि मार्केटमध्ये बरेच जण गोफण्या नावाने जे ते प्रचार करत आहेत, पण हे असं दाखवावं लागते, त्यासाठी
सात.
शेतामध्ये रोज यावं लागते.
एक हे एक झाड आहे.
हे आहे गोफण्या. हा, एक झाड बघू शकता मित्रांनो, एका झाडाला लागलेल्या बोंड्या.
एक झाड आहे.